चुकीच्या मार्गाला सुप्रिया सुळे जातील असे वाटत नाही, संजय राऊत आशावादी, भाजपावर टीका. अनेक गोष्टी आपल्या हातात नसतात. आताच्या घडीला ईडी, सीबीआय, पोलीस यंत्रणेच्या हातात गोष्टी आहेत. राहुल गांधी यांच्या लेखामुळे devendrafadnavis यांच्यापासून अनेकांना मिरच्या झोंबल्या आहेत. यंत्रणांचा वापर करून तुम्ही निवडणुका जिंकला आणि आमचे पक्ष फोडले. ajitpawar आणि एकनाथ शिंदेंचा पक्ष बुडबुडे आहेत, हे लवकरच बुडबुडे फुटतील. मुख्य प्रवाह म्हणजे मोदी आणि शाह यांच्या भ्रमाचा भोपळा दररोज फुटत आहे. तुम्ही कितीही खोटं बोला, रेटून बोला, प्रेसिडेंट ट्रम्प यांना तुम्ही अद्यापही उत्तर देऊ शकत नाही, अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. पत्रकारांशी बोलताना संजय राऊत यांनी यांना दोन्ही राष्ट्रवादी पक्षाच्या एकत्रीकरणाबाबत राजकीय वर्तुळात असलेल्या चर्चांबाबत प्रतिक्रिया विचारण्यात आली. यावेळी बोलताना संजय राऊत यांनी म्हटलं आहे की धर्मांध, जातीय आणि महाराष्ट्रद्रोही पक्षासोबत ajitpawar गेले आहेत. eknathshinde, ajitpawar कोणत्या मोठ्या क्रांतिकारी विचारांनी गेलेले नाहीत. भाजपाचा विचार हा शहीद भगतसिंग, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार नाही. लुटा, खा आणि वाटा हा त्यांचा विचार आहे. सुप्रिया सुळे यांना मी ओळखतो, अशा पक्षाबरोबर सुप्रिया सुळे जातील असं मला वाटत नाही, असं संजय राऊत यांनी स्पष्ट केलं आहे.
संकेत आहेत हे ते म्हणतात की टाइम.
मला असं वाटत नाही की भारतीय जनता पक्षाबरोबर जो पक्ष गेलेला आहे, धर्मांध, जातीय आणि महाराष्ट्रद्रोही अशा पक्षांबरोबर ajitpawar गेलेले आहेत. I repeat, धर्मांध, जात्यंध आणि महाराष्ट्रद्रोही अशा पक्षांबरोबर ajitpawar, eknathshinde यांच्यासारखे जे लोक गेले आहेत ते काय फोट्या फार मोठ्या क्रांतिकारक महान विचारांना गेलेले नाही. भारतीय जनता पक्षाचा विचार हा काय शहीद भगतसिंग, महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकरांचा विचार नाहीये. लुटा, खा आणि वाटा. लुटायचं, लुटायला परवानगी द्यायची आणि त्या लुटणाऱ्यांना आपल्या पक्षात सामील करून घ्यायचं आणि लुटणाऱ्यांची मोठी टोळी निर्माण करायची, हे त्या पक्षाचं स्वरूप आहे. अशा पक्षाबरोबर सुप्रिया सुळे यांना मी ओळखतो, त्या जातील असं मला वाटत नाही. माननीय शरद पवार साहेबांची विचारधारा जी आहे ती एका वेगळ्या विचाराची आहे. फुले, शाहू, आंबेडकरांचा विचार, यशवंतराव चव्हाणांचा विचार, बरं का, हा विचार घेऊन त्याने महाराष्ट्रामध्ये साठ वर्षापेक्षा जास्त काळ काम केलंय आणि सुप्रिया सुळे त्यांच्या कन्या आहेत, त्याच्यामुळे चुकीच्या मार्गाने त्या जाऊ शकतील याच्याविषयी माझ्या मनामध्ये शंका.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.